आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. मुखेड नांदेड. आज मुखेड येथे नांदेड लोकसभा निवडणूक संदर्भात महायुती कार्यकर्ता मेळावा व राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार अशोकराव चव्हाण यांचा भव्य सत्कार सोहळा राज्याचे माजी मंत्री तथा जिल्ह्याचे माननीय खासदार भास्करराव पाटील खतगावकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. मुखेड तालुक्यातील कार्यकर्त्यांचा प्रतिसाद पाहून प्रतापराव पाटील चिखलीकर भरघोस मतांनी विजयी होणार यात शंका नाही, असा विश्वास आपल्या अध्यक्षीय भाषणातून माननीय खासदार भास्करराव पाटील खतगावकर साहेब यांनी व्यक्त केला. याप्रसंगी महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार राम पाटील रातोळीकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, आमदार तुषार राठोड, आमदार राजेश पवार, माजी आमदार अविनाश घाटे, माजी आमदार सुभाष साबणे, देविदास यांच्यासह मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघातील बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.